वीज बिले भरण्याची सोय विविध बँका आणि पतसंस्थात करण्यात आली आहे. मात्र 5,000 रुपयावरील वीज बिले ऑनलाईन भरणा करावा अशा निर्णयाने वीज ग्राहकात नाराजीचा सूर आहे. वीज वितरण कंपनीने वीज ग्राहकांनी ऑनलाईन वीज बिल भरावे यासाठी प्रयत्न सुरू केलेत. मात्र ज्याच्याकडे मोबाईल नाही अशा वीज ग्राहक आणि शेतकऱ्यांना मोबाईल जवळ नसल्याने आणि अँड्रॉइड मोबाईल नसल्याने त्यांची गैरसोय होते. 5,000 रुपयावरील वीज बिले स्वीकारू नयेत अशी नोटीस पतसंस्था आणि बँकांना देण्यात आली. त्याबद्दल वीज ग्राहकातून नाराजीचा सूर उमटत आहे.
MSEBने जो नियम किंवा शासनाने जो केला आहे, 5,000 पर्यंतच इथं बिल भरण्याची, त्याच्यावरची रक्कम ऑनलाईन भरण्याची सोय करा अशी MSEB सांगते. त्या ज्या पद्धतीत मोबाईल आपल्याकडे नाही, ह्याच्यात काय ते दखल होऊन सोय वेगळी करावी.
तुमच्याकडे मोबाईल कुठला आहे?
700चा मोबाईल आहे बटनाचा, रकमेसकट घाला. आमचा बा काय अंबानी नव्हता, रकमेसकट घाला आणि ती बातमी लावा चारशे.
मग तुमचं म्हणणं काय आहे?
म्हणणं आम्हाला ती सगळी रक्कम त्या कुठल्या संस्थेने भरून घेऊन तिची पोच द्यावी.
मग संस्था काय म्हणते की आम्हाला
संस्था आमच्याकडे तो अधिकार नाही म्हणते.
मग
मग आम्ही काय करायला पाहिजे ग्राहकांनी हे सांगा की.
MSEBला काय तुम्ही विचारलं काय?
MSEB ते म्हणते संस्थेत जाऊन भरा, नाही तर वायरमॅनच्या ताब्यात द्या. कुणाच्या ताब्यात काय द्यायचं?
मग एकंदरीत कारभार कसा आहे?
कारभार गैरकारभार आहे कसला काय, हे काय ओके कारभार आहे जावा. त्याच्यावरती बातमी लावून दंगा उठवा.